9 ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त या ठिकाणी आदिवासी बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. 9 ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त आज शिंदखेडा शहरात 13 तारखेला अतिशय उत्साहाच्या वातावरणात आदिवासी बांधवांच्या या रॅलीला भगवान एकलव्य, बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाजा नाईक या महापुरुषांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणाहून आज रॅली, महारॅली निघत आहे आणि या रॅलीचं सर्व नियोजन भिल विकास मंचचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष Dipak Ahire यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज या प्रतिमा पूजनाला माजी सभापती सुरेश भाऊसाहेब यांच्या उपस्थितीत, सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीत तिथून रॅली निघून बिजासनी मंगल कार्यालयाला प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी आदिवासी बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती देऊन आपल्या समाजाविषयी, जनजागृतीविषयी समजून घेणे या ठिकाणी आणि आपल्या येणाऱ्या भावी पिढीला, आपल्या विद्यार्थ्यांना, पाल्यांना सुशिक्षित करून या ठिकाणी उच्चवर्गीय अधिकारी बनवणे या ठिकाणी, अशा ठिकाणी मी माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.